नेवासा तालुक्यातील शिरसगाव ग्रामस्थांचं ग्रामदैवत जगदंबेच्या नवरात्र उत्सवाची सुदर्शन महाराज देशमुख यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. शिरसगाव येथे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून गावचं ग्रामदैवत जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर या निमित्ताने शिवाजी महाराज देशमुख यांच्या अधिपत्याखाली अखंड हरिनाम सप्ताहाचंही आयोजन केलं जातं. नवरात्र निमित्ताने नऊ दिवस परिसरातून हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. सप्ताह काळात देवगड संस्थानचे महंत गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी देखील भेट देऊन आशीर्वाद दिले. काल्याच्या दिवशी गावातील महिला भगिनींनी आपल्या स्वतःच्या घरून आणलेल्या भाकरी एकत्रित करून आमटी आणि भाकरीचा आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद वाटला जातो. हा यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी पंचायत समितीचे सदस्य व गावचे सरपंच दत्तू नाना पोटे, उपसरपंच अरुण आबा देशमुख, प्रल्हाद देशमुख, सुंदरलाल नहार, नितीन देशमुख, राजेंद्र पोटे, बापूसाहेब देशमुख, विठ्ठल देशमुख, गणेश सुमोसे, सुधाकर गोरे, दादासाहेब पोटे आदींनी परिश्रम घेतले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
आरती ज्ञानराजा
विजयादशमीच्या उत्सवानिमित्तानं नेवासा तालुक्यातील शिरसगाव या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून अ, उत्सवाच्या निमित्त विजयादशमीला अ, हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं जातं. आज त्याची स काल्याचं कीर्तन समाप्ती झालेली आहे. माझ्यासोबत अ, या ठिकाणी देशमुख महाराज आहेत. महाराज, कितव्या वर्षापासून, किती वर्षापासून सदर हा उत्सव अ, साजरा केला जातो?
हा जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे, परंतु ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झाला त्याला जवळजवळ आता त्रेचाळीस वर्ष जवळजवळ पूर्ण होत आलेले आहेत. यावर्षी हा अखंड हरिनाम सप्ताह आश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरुवात होऊन आज दसऱ्याच्या दिवशी या कार्यक्रमाची सांगता समारोप झालेला आहे. सुदर्शन महाराज देशमुख यांचं काल्याचे कीर्तन आत्ता संपन्न झालेलं आहे. शिरसगाव आणि पंचक्रोशीतील जे काही भाविक आहेत ते दररोज या ठिकाणी येऊन ज्ञानेश्वरी पारायण, काकडा भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, अन्नदान या सगळ्यामध्ये कायावाच्या मानाने सहभागी होत असतात. या गावामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये उपवास केला जातो आणि देवीची मनापासून उपासना केल्या जाते. आणि या सर्व कार्यक्रमासाठी आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील यांचंही मोठं योगदान आहे. आणि सप्ताह कमिटी जी आहे त्या सप्ताह कमिटीच्या माध्यमातून सर्वांशी संपर्क करून आर्थिक नियोजन केलं जातं. आज काल्याच्या कीर्तनासाठी आपल्या भेंडा कारखान्याचे संचालक आदरणीय देसाईबाई या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण देखील पत्रकार या नात्याने या ठिकाणी येऊन हा संपूर्ण कार्यक्रम समाजासमोर नेण्याचा प्रयत्न करत आहात, तेव्हा आपल्या मनापासून अभिनंदन करतो. जगदंबा मातेच्या आशीर्वादानं सर्वांचं जीवन सुखमय व्हावं अशी जगदंबा मातेची चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
गेल्या अनेक वर्षांपासून हा हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि त्यामध्ये हिरिरीने जे बाक या ठिकाणी जे आयोजन आयोजक म्हणून जे काही प्रामुख्याने जे भूमिका बजावतात, या ठिकाणी अनेक ग्रामस्थ आहेत, यामध्ये आहे माजी पंचायत समिती सदस्य आहे, सरपंच दत्तूनाना पोटे आहे. का कशा पद्धतीनं हा उत्सव साजरा केला जातो आणि कसं याचं आयोजन असतं?
खरं तर आमच्या जगदंबा मातेचं हे जागृत देवस्थान आहे. इथं विहीर खोदत असताना तांदळा सापडला होता आणि म्हणून एक आमच्या तालुक्यामध्ये या देवीचं खूप नाव आहे आणि नारायण अण्णा देशमुख यांनी या सप्ताहाला सुरुवात केली आहे. सुरुवातीला सप्ताह कीर्तनला सुद्धा लोक येत नव्हते, गोष्टी सांगून त्यांनी सुरुवात केली. आज त्या वटवृक्षात रूपांतर या ठिकाणी झालेलं आहे आणि याचं सगळं श्रेय नारायण अण्णा देशमुख यांना जातं आहे. त्यानंतर आम्ही दोन हजार सालापासून या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं काम करतोय. माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत. त्यामध्ये नितीन देशमुख आहे, राजेंद्र पोटे आहे, विठ्ठल देशमुख आहे, बापूराव देशमुख आहेत, प्रल्हाद देशमुख आहेत आणि असे अनेक अनेक असे हात आमच्या पाठीशी आहेत का जे पाठीमागून आम्हाला मदत करतात. त्यातमध्ये आमदाराचंही खूप मोठं योगदान आहे, अरुण आबा आणि हे जे मोठाले कार्यकर्ते जे आपल्या गावामध्ये आहे या सर्वांचं खूप मोठं सहकार्य आणि त्या सहकार्याच्या जीवावर आम्ही हे काम करतो. याला संपूर्ण पाठबळ असल्याशिवाय मोठं काम होत नाही. तुम्ही आज पाहिलं असेल तर अशा प्रकारचे या ठिकाणी भाकरी येणं, आमटीचा महाप्रसाद होणं, ह्या पंक्ती बसणं हे तालुक्यात तुम्हाला कुठंही दिसणार नाही आणि एवढी गर्दी तुम्हाला कुठंही दिसणार नाही. एवढा मोठा मंडप असूनसुद्धा या ठिकाणी जागा कमी पडते. याचं कारण फक्त फक्त आणि शिरसगाव ग्रामस्थांचं आहे.
तर अशा पद्धतीनं सर्व धर्म समभावाची शिकवण देत या शिरसगाव गावामध्ये आपलं असलेलं ग्रामदैवता जगदंबा देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. राष्ट्र सह्याद्री.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.